नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहे काही महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न होणार, अलीकडेच अनुरा कुमारा दिसानायके यांची कोणत्या देशाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे? तर पर्याय आहेत ए श्रीलंका, बी भूतान, सी बांगलादेश की डी नेपाळ. तर याचं उत्तर होणार ए श्रीलंका. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने जीवाश्म इंधन उत्पादक देशांच्या ऐच्छिक योगदानाद्वारे वित्त पुरवठा करण्यासाठी नवीन हवामान निधीचा प्रस्ताव दिला आहे? तर पर्याय आहेत ए अल्जेरिया, बी अझरबैजान, सी भारत की डी ऑस्ट्रेलिया. तर याचं उत्तर होणार बी अझरबैजान. पुढील प्रश्न, नजीकच्या अहवालानुसार कोणत्या राज्यांमध्ये दलितांवर अत्याचाराची सर्वाधिक प्रकरणे नोंदवली गेली आहे? तर पर्याय आहेत ए उत्तराखंड, हरियाणा आणि पंजाब, बी झारखंड आणि बिहार, सी उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश, डी महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळ. तर याचं उत्तर होणार सी उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, अलीकडेच भारतातील पहिला C O two to methanol pilot plant कुठे सुरू करण्यात आला? तर पर्याय आहेत ए चेन्नई, बी गोरखपूर, सी पुणे की डी कोची. तर याचं उत्तर होणार सी पुणे. पुढील प्रश्न, दिल्लीतील वायू प्रदूषणाचा सामना करण्यासाठी उपराज्यपालांनी अलीकडेच सुरू केलेल्या उपक्रमाचे नाव काय आहे? तर पर्याय आहेत धूळमुक्त दिल्ली drive, B green Delhi initiative, C प्रदूषण नियंत्रण कार्यक्रम, डी वरीलपैकी काहीही नाही. तर याचं उत्तर होणार ए धूळमुक्त दिल्ली ड्राईव्ह. पुढील प्रश्न, ऊर्जा मंत्रालयाने अलीकडेच सुरू केलेले प्रॉम्प्ट ड्रिप्स आणि जलविद्युत डी पी आर हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म कोणत्या संस्थेने विकसित केले? तर पर्याय आहेत ए हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हाल, B national thermal power corporation N T P C, C केंद्रीय विद्युत प्राधिकरण सी ई ए, डी नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय. तर याचं उत्तर होणार सी केंद्रीय विद्युत प्राधिकरण सी ई ए. पुढील प्रश्न, तीस्ता व्ही जलविद्युत प्रकल्प अलीकडेच बातम्यांमध्ये दिसला, कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय आहेत ए आसाम, बी सिक्कीम, सी ओडिशा की डी बिहार. तर याचं उत्तर होणार बी सिक्कीम. पुढील प्रश्न, अलीकडे बातम्यांमध्ये दिसणारे स्लो लॉरिस म्हणजे काय? तर पर्याय आहेत ए प्रायमेट, बी कोळी, सी बेडूक की डी साप. तर याचं उत्तर होणार ए प्रायमेट. पुढील प्रश्न, कोणता देश अलीकडेच युरोपियन युनियनसोबत ऑनलाईन कट्टरतावादावरील परिषदेचे सह-होस्टिंग करत आहे? तर पर्याय आहेत ए जपान, बी चीन, सी भारत की डी फ्रान्स. तर याचं उत्तर होणार सी भारत. पुढील प्रश्न, अलीकडेच शास्त्रज्ञांनी कोणत्या ग्रहावर द्रव पाण्याचा साठा शोधला आहे? तर पर्याय आहेत ए बुध, बी मंगळ, सी शुक्र की डी बृहस्पती. तर याचं उत्तर होणार बी मंगळ.
पुढील प्रश्न, अलीकडे नेट झिरो कार्बन उत्सर्जन विमानतळाचा दर्जा प्राप्त करणारे पहिले भारतीय विमानतळ कोणते विमानतळ बनले? तर पर्याय आहेत ए इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली, बी सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ अहमदाबाद, की सी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई, की डी राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद. तर याचं उत्तर होणार ए इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली. पुढील प्रश्न, अलीकडेच फर्स्ट पॉलिसी मेकर्स फोरमचे उद्घाटन कुठे झाले? पर्याय आहेत ए हैदराबाद, बी नवी दिल्ली, सी चेन्नई की डी बेंगळुरू. तर उत्तर होणार याचं बी नवी दिल्ली. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना सुरू केली? तर पर्याय आहेत ए राजस्थान, बी उत्तर प्रदेश, सी हिमाचल प्रदेश की डी गुजरात. तर याचं उत्तर होणार सी हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेली भीमा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर पर्याय आहेत ए कावेरी, बी कृष्णा, सी नर्मदा की डी गोदावरी. तर याचं उत्तर होणार बी कृष्णा. पुढील प्रश्न, दोन हजार चोवीस पॅरिस पॅराऑलिम्पिक गेम्सच्या उद्घाटन समारंभात भारतासाठी ध्वजवाहक म्हणून कोणत्या दोन भारतीय खेळाडूंची निवड करण्यात आली? तर पर्याय आहेत ए कृष्ण नगर आणि अजित सिंग, बी मनीष नरवाल आणि अवनी लेखरा, सी सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव की डी योगेश कथुनिया आणि निषाद कुमार. तर याचं उत्तर होणार सी सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव. पुढील प्रश्न, मुडा घोटाळा नुकताच बातम्यांमध्ये दिसला, कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर पर्याय आहेत ए कर्नाटक, बी महाराष्ट्र, सी केरळ की डी तामिळनाडू. तर याचं उत्तर होणार ए कर्नाटक. पुढील प्रश्न, अलीकडेच महाराष्ट्र सरकारने पहिले सोलर विलेज कोणत्या जिल्ह्यात सुरू केले? तर पर्याय आहेत ए वर्धा, बी सातारा, सी अमरावती की डी कोकण. तर याचं उत्तर होणार बी सातारा. पुढील प्रश्न, नुकतेच बातम्यांमध्ये दिसलेले रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय आहेत ए राजस्थान, बी ओडिशा, सी बिहार की डी झारखंड. तर याचं उत्तर होणार ए राजस्थान. पुढील प्रश्न, कोणती संस्था Rapid Innovation and Startup Expansion RISE Accelerator प्रोग्रामशी संबंधित आहे? पर्याय आहेत ए भारतीय रिझर्व्ह बँक, बी सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगांसाठी राष्ट्रीय संस्था, C Atal innovation mission, D भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था. तर याचं उत्तर होणार सी अटल इनोव्हेशन मिशन. पुढील प्रश्न, कोणत्या आफ्रिकन देशात अलीकडे कॉलराचा प्रादुर्भाव आढळून आला? तर पर्याय आहेत ए ट्युनिशिया, बी सुदान, सी लिबिया, डी मोरोक्को. तर याचं उत्तर होणार बी सुदान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.